नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे आणि पौष्टिक असे खारीक खोबरं आणि डिंक वापरून लाडू बनवणार आहोत. लाडू बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक किलो इतकी खारीक घेऊन त्याच्यातील सर्व बिया काढून घेणार आहे. एक किलो खारकेसाठी मी या ठिकाणी अडीचशे ग्रॅम इतके खोबरे घेतलेले आहे. या ठिकाणी मी खारीक फोडून दोन तास उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, जेणेकरून त्यातील ओलसरपणा हा कमी होतो. आता याच खारकेमध्ये आपण बारीक चिरलेले खोबऱ्याचे काप घालून आपण ते बारीक करून आणणार आहोत. या ठिकाणी आपण खारीक आणि खोबऱ्याचे मिश्रण बारीक करून आणलेले आहे. ते पाहू शकता तुम्ही किती छान बारीक झालेले आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी एक किलो इतका खारकेचा कूट घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकतो. त्यामध्ये मी बदाम, गूळ, त्यानंतर अक्रोड, काळे मनुके, काजू, डिंक, विलायची, खसखस आणि तूप हे साहित्य आपण या ठिकाणी घेतलेले आहे. आता आपण कढईमध्ये तूप घालून ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण सर्वप्रथम डिंक तळून घेणार आहोत. डिंक अगदी छान फुलेपर्यंत मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचा. तुम्ही पाहू शकतात आपला डिंक किती छान फुललेला आहे. याच पद्धतीने सर्व डिंक आपण तळून घेणार आहोत.
त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये बदाम छान कलर बदलेपर्यंत तळून घेणार आहोत. आपले बदाम तळून झालेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये काजू देखील तळून घेणार आहोत. काजू तळून झाल्यानंतर आपण अक्रोडही तळून घेऊयात. काळे मनुके देखील अगदी हलके थोडेसे तळून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी काजू, बदाम, मनुके, अक्रोड आणि डिंक हे सर्व तळलेले मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता तयार झालेली ही ड्रायफ्रूट्स आणि डिंकाची पेस्ट आपण खारीक खोबरं जे मिश्रण आहे त्यामध्ये घालून छान एकजीव करून घेणार आहोत.
आता यामध्येच आपण भाजलेली खसखसही थोडीशी घालणार आहोत. त्यानंतर लाडूला चव यावी म्हणून विलायची पावडरही घालून घेऊयात. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. लाडूसाठी आपण आता एका कढईमध्ये तूप घालून त्यामध्ये गूळ घालून तो थोडासा सैल असा पाक करून घेणार आहोत. पाक अगदी घट्ट करायचा नाही, थोडासा गूळ विरघळल्यानंतर लगेच तो आपण मिश्रणात घालून घेणार आहोत. गूळ तुपामध्ये विरघळण्यासाठी सतत ढवळत राहायचे आहे आणि सतत ढवळल्यामुळे गूळ खाली कढईला चिकटत नाही. या ठिकाणी आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता आपण तो मिश्रणामध्ये घालून घेऊयात. हे मिश्रण गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने सुरुवातीला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. त्यानंतरच आपण हाताने ते एकजीव करून त्याचे लाडू बांधून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेले आहे. त्याचे आता लाडू वळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण छान असे लाडू वळून घेऊयात.
या ठिकाणी आपले सर्व खारीक आणि खोबरे डिंकाचे लाडू अगदी तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.